आजची ठळक बातम्या. ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मागील झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मारुती धिरडे यांनी भाजपा उमेदवारांविरुद्ध विरोध दर्शवला होता आणि त्यामुळे तालुक्यातील सर्व वातावरण ढवळून निघाले होते. त्या त्या पत्रकार परिषदेचा खुलासा करण्यासाठी आज भाजपाने म्हणजेच महायुतीने भिवंडी लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील यांच्याविषयी जिल्हाध्यक्ष मारुती धिरडे यांनी आमच्यात असलेले गैरसमज दूर झाले असून आम्ही सर्व मिळून शिवसेनेची ताकद दाखवून भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणू, असे आज झालेल्या शहापूर वासिंद येथील सवाई मल्हार हॉटेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये खुलासा करण्यात आला. त्यावेळी भाजपाचे व शिवसेनेचे व सर्व घटक पक्षांचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यामुळे मारुती धिरडे, जिल्हाध्यक्ष मारुती धिरडे यांनी मागील घेतलेल्या पत्रकार परिषदेचा ह्या पत्रकार परिषदेमध्ये खुलासा करण्यात आला व आमच्यामध्ये असलेले मतभेद संपले असं त्यांनी सांगितले.
साहेबांनी मला समजवलं.
ग्रामीण न्यूज रिपोर्टर रमेश भेरे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मोदी साहेब हे यशस्वी पंतप्रधान आहेत आणि पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी मी स्वतः त्यांना 45+ असा अभिवचन दिलेलं आहे. आणि अशा आपण जर भूमिका घेतल्या तर कसं होईल? मी साहेबांना बोललो, त्यावेळेस सुद्धा बोललो तुम्हाला का जो मला साहेबांचा आदेश येईल तो माझ्या निश्चितावर असेल. आणि त्या क्षणाला साहेबांनी मला फोन केला, मारुती, आजपासून जे असणारे किंतु वंतू सगळे विसरून जा आणि एक दिलाने कपिल पाटील साहेबांसाठी भिवंडी लोकसभा पुन्हा बांधणी करून सर्वात जास्त मतांनी कपिल पाटील निवडून येतील अशी तू भूमिका घे.